नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक फारच संवेदनशील आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहोत. लग्नानंतर नोकरदार महिलांच्या पगारावर हक्क हा कुणाचा असतो? माहेरच्यांचा की सासरच्यांचा की फक्त तिच्या नवऱ्याचा? बऱ्याच घरांमध्ये अजूनही याचं स्पष्ट उत्तर हे कोणालाच माहीत नसतं. म्हणून आज आपण कायद्याच्या भाषेत काय उत्तर आहे हे स्पष्टपणे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, भारतीय कायद्यानुसार काम करून मिळवलेला पगार हा त्या व्यक्तीचाच वैयक्तिक उत्पन्न असतो. म्हणजेच नोकरदार महिला आपल्या पगारावर पूर्ण हक्क ठेवू शकते. ती विवाहित असो किंवा अविवाहित, तिच्या कमाईवर कोणाही दुसऱ्याचा मालकी हक्क हा नसतो. ही कमाई ती मायदेशी पाठवो, नवऱ्याला देवो किंवा स्वतः वापरो, ही तिची स्वतंत्र इच्छा असते. बरं, आता प्रश्न असा की नवऱ्याचा काही हक्क असतो का? तर उत्तर आहे नाही. कायद्यानं पतीला पत्नीच्या कमाईवर मालकी हक्क नाही. हो, जर ती स्वतःहून नवऱ्यासह उत्पन्न शेअर करत असेल तर तो वेगळा मुद्दा आहे. पण जबरदस्तीने, दबावाने तिचा पगार मागणं हे कायद्यानं चुकीचं आहे. पती पत्नीचा आर्थिक फायदा मिळवण्यासाठी दबाव टाकू शकत नाही. काही वेळा माहेरची मंडळी, आई वडील, भाऊ बहीण असं म्हणतात की तुझा पगार थोडा घर खर्चाला लाव किंवा तू आमच्यासाठीच कमवत होतीस ना. पण लक्षात ठेवा, लग्न झाल्यावर ती तिच्या नव्या कुटुंबाची एक सदस्य असते, पण तिच्या कमाईवर कोणाचाही कायदेशीर हक्क हा लागत नाही. जर ती आपल्या इच्छेने आपल्या माहेरच्या मंडळींना मदत करत असेल तर उत्तम, पण हे मुलीला जबरदस्तीने सांगितलं जाऊ नये. खूप घरांमध्ये पगारासाठी बायकोवर दबाव टाकला जातो. पगार सासरच्या खात्यामध्ये टाक, तू घरात पैसे देत जा, अशा प्रकारे मानसिक छळ म्हणजेच मेंटल हॅरेसमेंट हे केलं जातं आणि ते कायद्यानुसार गुन्हा आहे. I P C कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए नुसार पत्नीवर मानसिक व आर्थिक छळ केल्यास शिक्षेची तरतूद आहे. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट दोन हजार पाच नुसार जबरदस्तीने पगार काढून घेणे, तिच्या आर्थिक स्वातंत्र्यावर गदा आणणे हे फायनान्शियल अब्यूज आहे. पगार हा तिचा वैयक्तिक मुद्दा आहे. ती तिच्या कमाईबाबत काय निर्णय घेते म्युच्युअल डिस्कशन करून असू शकतं, पण निर्णय तिचा स्वतःचा असावा. म्हणून पती किंवा सासरच्या मंडळींनी तिच्यावर आर्थिक बंधनं टाकू नयेत. जर दोघांनी एकत्र निर्णय घेतला तर ते कुटुंब उभं राहण्यासाठी योग्य आहे. काही जणी लग्नानंतर स्वतःहून संयुक्त बँक खाते उघडतात, नवऱ्याच्या नावाने ए टी एम देतात किंवा संपूर्ण पगार नवऱ्याच्या खात्यावर जमा होतो. हे सगळं तिच्या इच्छेवर आधारित असेल तर योग्य आहे. पण जर तिला जबरदस्तीने ते करावं लागत असेल तर हे गैरकायद्याचं आहे आणि त्याविरुद्ध तक्रार देखील करता येते. तर यासाठी महिलांनी कोणती काळजी घ्यावी? स्वतःचं बँक अकाउंट स्वतंत्र ठेवा. मासिक खर्चाचे नियोजन स्वतः करा. म्युच्युअल फंड, एफ डी, बचतीचे निर्णय स्वतः घ्या.
जर पगारावर तणाव असेल तर तक्रार नोंदवा. माहेर आणि सासर दोघांकडून दबाव टाळा. महत्त्वाचे कायदे कोणकोणते आहेत ते बघा. इंडियन कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल चौदा पंधरा नुसार स्त्रियांना समान अधिकार आहे. इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट अठराशे बहात्तर नुसार तिचा पगार कोणतीही व्यक्ती तिच्या परवानगीशिवाय वापरू शकत नाही. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट दोन हजार पाच नुसार फायनान्शियल अब्यूज आणि I P C section चारशे अठ्ठ्याण्णव ए नुसार मानसिक आणि आर्थिक छळ. तक्रार कधी करावी आणि कुठे करावी? जर तिच्या पगारावर जबरदस्ती केली जात असेल, घरामध्ये आर्थिक शोषण होत असेल, तिला स्वातंत्र्य नाकारलं जात असेल, तर ती महिला आयोग, पोलीस स्टेशन किंवा महिला हेल्पलाईन यांच्याकडे मदत मागू शकते. मित्रांनो, पगार कोणत्याही स्त्रीचा असो, तो तिचा स्वतःचा अधिकार आहे. माहेरचे असो किंवा सासरचे, तिच्या कमाईवर कोणाचाही कायदेशीर हक्क हा नाही. स्त्री आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल तर ती समाजात, घरात आणि स्वतःच्या आयुष्यात मोठं स्थान मिळवते. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्त्रीच्या हक्कासाठी आवाज उठवा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.